नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur जिल्ह्यात दिवसभर पावसाची रिपरिप. दिवसभरात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत 6 इंचांची घट. राधानगरीचे 2 दरवाजे अजूनही खुले. जिल्ह्यातील 68 बंधारे पाण्याखाली. मैत्री दिनानिमित्त पर्यटनासाठी गेलेल्या एका व्यावसायिकाचा पोहताना दम लागल्यानं बुडून मृत्यू. कागलच्या पाझर तलावात घडली दुर्घटना. मुंबई ठाणेमधून आलेल्या suction cum jetting cum water recycle मशीनद्वारे आठवड्याभरात Kolhapur आतील सुमारे 500 ड्रेनेज चेंबरची स्वच्छता. 1,80,000 लिटर गाळ उपसला. Kolhapur आतील असंख्य नेमबाजांना घडवणाऱ्या कुसाळे परिवाराची तिसरी पिढी देतीये नवयुवकांना नेमबाजीचं प्रशिक्षण. आणि मानवी नात्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ आणि सुंदर असलेल्या मैत्रीचं महत्त्व विशद करणारं B News चं विशेष वृत्त जागतिक मैत्री दिनानिमित्त.